नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील वाठार स्टेशन या गावामध्ये. मित्रांनो, सालाबादप्रमाणे या ठिकाणी यात्रा उत्सवानिमित्त चौदा जानेवारी रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. मध्यंतरी तुम्ही या मैदानाची आढावा मुलाखत पाहिली होती, त्यानंतर पुन्हा एकदा या मैदानाची मुलाखत होत आहे. आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक आहेत. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, अभिजित जाधव.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान होतं आहे आणि कशानिमित्त आहे,
दिनांक मंगळवार दिनांक चौदा जानेवारी रोजी हे मैदान होत आहे. श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज यांची एकोणनव्वदावी पुण्यतिथी व रथोत्सव सोहळ्यानिमित्त हे मैदान आयोजित केलेले आहे.
किती वर्षाची परंपरा आहे तुम्हाला बैलगाडी शर्यतीची?
या मैदानाची जवळजवळ तीस ते पस्तीस वर्षाची परंपरा आहे आमच्या गावची.
बरं, आणि आता या मैदानाचं लोकेशन काय, फाटी कुठं करण्यात आलेली आहे,
याचे एक्झॅक्ट लोकेशन असं आहे की वाठार गावामध्ये वाग्देवा मंदिर, समाधी मंदिर जे आहे त्याच्या बरोबर पाठीमागं टेकडीच्या पायथ्याला हे मैदान होणार आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाची परवानगी मिळालेली आहे, ते आता तुमच्या माध्यमातून आपण सोडूच सगळ्या प्रेक्षकांना बघायला.
हां दादा, आता हे मैदान ओपनच आहे, त्यामुळं बक्षिसाचं स्वरूप काय ठेवण्यात आलं, प्रथम ते शेवटपासूनचं सगळं सांगा.
ठीक आहे. प्रथम क्रमांक आहे एक लाख रुपये व मानाची ढाल. द्वितीय क्रमांक एक्क्याऐंशी हजार, तृतीय एकसष्ट हजार, चतुर्थ क्रमांक एक्केचाळीस हजार, पंचम क्रमांक आहे एकतीस हजार, सहावा एकवीस हजार, सातवा पंधरा हजार आणि आठवा क्रमांक आहे अकरा हजार रुपये. आणि प्रत्येकी मानाची ढाल आहेच.
बरं, आणि प्रत्येक ब बक्षीस
आणि प्रथम क्रमांकास महत्त्वाचं सांगायचं राहील, प्रथम क्रमांकास विजेती गाडी जी होणार आहे त्याला फायबरची बैलजोडी आहे
हां फायबरची बैलजोडी आहे, हे शोपीस म्हणून बक्षीस.
शोपीस म्हणून.
बरं, आता प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी एक हजार रुपये आहे.
ऑनलाईन नोंद आत्तापर्यंत किती झाली? आज दिनांक आहे अकरा जानेवारी,
आज दिनांक अकरा जानेवारी सकाळी आत्ता अकरा अकरा वाजेपर्यंत मैदानाची नोंद झालेली बैलगाडींची दीडशे प्लस झालेली आहे.
दीडशे प्लस गाड्यांची मित्रांनो नोंद झाली आहे. यात्रेचं जुनं पारंपरिक मैदान आहे, त्यामुळे या मैदानाला मोठ्या संख्येने उपस्थित राहा. ऑनलाईन नोंद किती तारखेपर्यंत चालू राहणार आहे?
ऑनलाईन नोंद तेरा जानेवारीपर्यंत दुपारी एक ते दोन वाजेपर्यंत राहील.
बरं, आणि लॉट आम्हाला कधी पाहायला मिळतील?
लॉट ते नोंद बंद झाली की लगेच लॉट काढायला आम्ही सुरुवातच करणार आहे तेरा जानेवारी रोजी.
बैल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान करताल?
मी असं आव्हान करतो की हे यात्रेचं मैदान आहे आणि परंपरा तीस ते पस्तीस वर्षाची आहे, त्यामुळं भरपूर संख्येने सहभागी व्हा आणि इथं जो गुलालात राहतो तो वर्षभर गुलालात राहतो, हे सुद्धा या भगवंताचं वाग्देव महाराजांच्या आशीर्वादानं ते सगळ्यांना अनुभव आहेत.
मित्रांनो, या मैदानाला वाग्देव महाराजांचा आशीर्वाद तर आहेच, त्याचबरोबर दादा मध्यंतरी आपण एक मुलाखत घेतली, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या पदाधिकाऱ्यांनी मैदानाची पाहणी केली होती. त्यांनी केलेल्या सूचनानुसार पा मैदानामध्ये सुधारणा करण्यात आलेल्या आहेत.
हो, सगळे आता त्यांनी जे बघितलं होतं, ज्यांनी त्यांनी जेवढे जेवढे त्रुटी काढल्या होत्या ते सगळ्यांची पूर्तता झालेली आहे. मैदानाच्या पूर्ण फाट्या परत बदल केलेला आहे. त्यात जे वरच्या साईडला दक्षिण बाजूला जे एकर होतं ते काढून पूर्णपणे लेवलमध्ये सगळे ट्रॅक झालेले आहेत.
बरं, चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव,
नमस्कार, माझं नाव भगवान चव्हाण.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? मैदानाचं रान कसं आहे?
मैदानाचं रान अ, सुरुवातीला व्हायचं एकराची आम्हाला ही झाली अडचण आली, पण अ, बैलगा अखिल भारतीय बैलगाडा संघटना अ, विलास पैलवान, अ, प्रताप झांजुर्णे समालोचक, अ, विकास जगदाळे सर यांनी इथं पाहणी केली. पाहणी केल्यानंतर ह्यांना सांगितलं की बैलांना अ, थोडीशी अडचण होईल. त्यानुसार आम्ही पुन्हा जे सी बी लावून, ट्रॅक्टर लावून ते लेवल करून पुन्हा पाणी मारून त्यावर रोलिंग केलं आणि फाट्यांचे समानांतर केले.
समान अंतर केले, आतातमधलं चौदा फूट अंतर केले.
आत आतमध्ये चौदा फूट अंतर आहे.
बरं, आता आपण वळूयात दादा मैदानाकडं. ह्या मैदानामध्ये एकूण किती फाटे आहेत?
अ, ह्या मैदानामध्ये एकूण बारा फाटे आहेत. त्या
हां, ओपनचं मैदान आहे त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आला
ओपनचं मैदान आहे, पल्ला आपण साडेआठशे फूट ठेवला आहे.
आहे? फाटीच्या आतातमधलं अंतर किती आहे?
आत आतमध्ये चौदा ते पंधरा भरते आतमध्ये.
बरं, आणि त्या सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
प तसं म्हणायला गेलं तर दहा पंधरा गट थांबतील, पण आपण पाच गट, पाच पाच गट खाली सोडणार आहे.
आणि जे बाजूला शेती आहे ती बाटोके ते काढण्यात येणार?
हा, ते आपले आयोजकमध्येच अ, मालक आहेत ते शेताचे, त्यांना सांगितले आपण उद्या ते काढून घेतील एक दोन चार दिवसात.
हां, बरं, जेवढी अडचण होईल त्यांना त्यांचं पण नुकसान नको. बरोबर.
नको त्यां
त्याचबरोबर त्याचबरोबर दादा निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
अ, निकाल रेषेसमोर सातशे ते आठशे फूट अंतर आहे पुढं.
हां, त्याचबरोबर ते पोल होते त्यांच्या त्या तिथं सुरक्षित ठिका सुरक्षितरित्या ते हे करण्यात आलं आहे का
हा, मैदानाच्या समोर तर पोल होता, पण पोलाच्या ठिकाणी आपण अ, मातीचा ढिगारा भरपूर लावला आहे, त्यामुळे गाड्या त्या अ, पोलापाशी जात नाही, त्या साईडहून जाणार गाड्या,
साईडवर? त्यामुळे ती तिथं काळजी घेण्यात आली, अडचणच काय.
अडचणच काय येणार नाही तिथं.
आणि आता जवळपास पहिलं मैदान केलं होतं, त्यानंतर आता ही परत दुसरं मैदान केलं आहे, मोठ्या प्रमाणावरती आर्थिक खर्च झाला का दादा?
आर्थिक खर्च अ, दीड लाखाच्या आसपास आमचा गेलेला आहे. पण आम्ही खर्च कशासाठी करतो तर जेणेकरून बैलगाडी मालक इथं येणार, अ, बैल पळण्यासाठी येणार, त्या बैलांना इजा नको व्हायला. अ, जॅकी आहेत त्या जॅकींना जर काय झाली घटना तर त्यांना काय होऊ नये ह्यासाठी आम्ही अ, दीड लाखापर्यंत आम्ही अ, श्री समर्थ भगवान वाग्देव महाराजांच्या आशीर्वादाने इथं आम्ही भरपूर खर्च केला आहे.
निश्चितच मैदान व्यवस्थित पार पडेल, वाग्देव महाराजांचा आशीर्वाद आहे या मैदानाला. तर दादा आता आपण खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
हा, सुट्टीच्या ठिकाणी आपण अ, धनवडे बापू यांच्याकडे ती पट्टी आहे, त्या पट्टीची व्यवस्था करणार आहे.
आणि त्या
त्याचबरोबर त्याचबरोबर पुढे निकाल रेषेवरती किती कॅमेरे असणार आहेत?
अ, दोन दोन असतील.
दोन कॅमेरे आहेत. त्याचबरोबर मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड आहे?
अ, न- पन्नास टक्के बॅरिकेड आहे दोन्ही साईड.
पन्नास टक्के बॅरिकेड आहे. या मैदानाचं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
ह्या मैदानात झेंडा पंच धनवडे बाप्पू ते पाहतील,
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
अ, विकास जगदाळे सर आणि प्रताप तात्या झांजुर्णे.
बरं. त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
नाही, तसं काहीच नाही सध्याला.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार.
हा, त्यांची गाडी इथे एक असणार आहे.
त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का?
तीन टँकर इथं असणार आहेत उभं.
त्याचबरोबर जे खाद्य विक्रेते आहेत, आपण पाहतो बऱ्याच ठिकाणी निकाल रेषेच्या समोर ते स्टॉल लावतात, त्याच्यामुळे कधी कधी अपघातही घडतात. तर त्या स्टॉल विक्रेत्यांना किंवा जे खाऊ गल्ली लावतात त्यांना काय आव्हान करताल? मैदानाच्या कोणत्या बाजूला त्यांना जागा करण्यात आली?
त्यांना मैदानाच्या बॅरिकेडच्या डाव्या साईडला इकडे बी जागा आहे आणि वरच्या साईडला जरी अ, केलं तरी चालेल, पण मैदानाच्या समोर त्यांना करू नाही काय.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर काय सूचना करण्यात आल्या? कोणालाही स्टॉल लावून दिला जाणार नाही ना?
नाही नाही, निकाल रेषा समोर कोणीच स्टॉल लावायचा नाही. सातशे फूट दोन्ही साईडला आपल्याला जागा भरपूर आहे इकडं बॅरिकेडच्या साईडला.
बरं बरं. आणि ज्या दिव ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी निकाल रेषेच्या समोरचं पब्लिक कशा पद्धतीने कंट्रोल केलं जाईल?
अ, संयोजक वाटारगाव, अ, पूर्ण वाटारगावचे संयोजक असणार इथं, तरुण वर्ग आहे, कमीत नाही म्हणले तरी पाचशे एक तरी संयोजक असतील इथं.
हां,
त्याच्यामुळं शक्यतो कोणी इथं अडचण तर होणारच नाही आणि बैलगाडी वाट अ, मालकांना किंवा पूर्णपणे सरकार राहील इथं.
चालतंय. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, मंगेश शितोळे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? जवळपास तीस ते पस्तीस वर्षाची परंपरा आहे. वाग्देव महाराजांचं हे यात्रा उत्सवाचं मैदान असतं, जुनं पारंपरिक आहे आणि या मैदानाची ख्याती आहे की या मैदानामध्ये गुलाल केल्यानंतर ती बैलजोडी कायम वर्षभर गुलालामध्ये राहते.
या वाठार नगरीमध्ये श्री समर्थ वाग्देव महाराजांच्या आशीर्वादाने आणि परंपरेनुसार हे मैदान होत आहे. या मैदानामध्ये आत्तापर्यंत कोणत्याही बैलगाडी मालकावर अन्याय झालेला नाही आणि होणारही नाही. आणि जो काही निकाल दिला जाईल तो संघटनेच्या नियमानुसार दिला जाईल. कोणावरती बैलगाडी मालकांवरती या कोणत्या येणाऱ्या आपल्या बैलांवरती अन्याय होणार नाही याची आम्ही आयोजक म्हणून पूर्णपणे काळजी घेऊ.
बैलांना.
आता वळूया त्या मैदानाच्या नियम अटींकडे. हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
शंभर टक्के.
या मैदानातला पहिला नियम म्हणजे या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा पहिला जो अवयव असेल पुढं निकाल रेषेच्या त्याच्यावरती निकाल दिला जाईल.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला एखाद्या विजेत्या बैलगाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला तर ती गाडी बाद केली जाईल का?
शंभर टक्के बाद केली जाईल.
त्याचबरोबर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
दोन गटांचा कालावधी असेल आणि त्याच्यासाठी जो ऑब्जेक्शन घेणार आहे त्याच्याकडे तो मोबाईलमध्ये पुरावा असला पाहिजे.
चालतंय. त्याचबरोबर दादा, अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का?
शं नसणार आहे ती पात्र, ती बाद केली जाईल.
बरं. त्याचबरोबर लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबी टेस्टला निकाल असणार आहे आणि जर तासाच्या पलीकडे बैलाचा पाय अगर गाडीचा चाक जर गेलं तर ती गाडी बाद असते.
ती गाडी बाद केली जाईल. त्याचबरोबर दादा खाली सुट्टीला पट्टी टाकण्यात येणार आहे, त्या तिथं निर्णय कसा असणार आहे?
त्या ठिकाणी आपले पट्टीच्या आतमध्येच बैलाचा पाय असणं गरजेचं आहे नियमानुसार.
आणि सुट्टी मेकर दोघांचाही.
सुट्टी मेकरचं दोघांचाही
त्याचबरोबर आता हे यात्रेचं मैदान आहे, त्याच्यामुळं हे मैदान आम्हाला एकदम पारदर्शक शिस्तबद्ध पद्धतीने पाहायला मिळेल का?
शंभर टक्के होणार.
हां,
दरवर्षी आमची तीच परंपरा आहे.
ने मैदान किती वाजता सकाळी चालू होईल?
सकाळी बरोबर साडेआठ वाजता मैदान सुरू होईल.
त्याचबरोबर आम्हाला फायनल स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये पाहायला मिळेल का?
आपण तसाच प्रयत्न करणार आहोत. आतापर्यंत जे मैदान दरवर्षी जे झालेले आहेत ते स्वच्छ सूर्यप्रकाशामध्येच आपला निकाल झालेला आहे.
डबल बैल पळला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असणार आहे?
डबल बैल पळला तर एक पूर्ण दिवस असणार आहे कालावधी.
त्यासाठी काय सूचना असतील?
त्यासाठी जे आपले बैलगाडा मालक आहेत त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये त्या गोष्टीचा पुरावा ठेवायचा आहे आणि तो आयोजकांना दाखवायचा आहे.
बरं, आता नोंदीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल तुम्ही?
आजपर्यंतच्या आज दिनांक अकरा तारखेपर्यंत दीडशे प्लस नोंद झालेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील बैलगाडी चालक मालक यांना एक आवाहन करतो आपल्या माध्यमातून की आपण लवकरात लवकर आपली नोंद करून घेण्यात यावी आणि आपला या आपण ठिकाणी वाठारनगरीमध्ये सहभाग दाखवावा.
मित्रांनो, दीडशे प्लस गाड्यांची नोंद झालेली आहे. जुनं पारंपरिक मैदान आहे. वाग्देव महाराजांचा आशीर्वाद या मैदानाला आहे, त्यामुळे हे मैदान एकदम स्वच्छ, पारदर्शक, रितसर पार पडेल. धन्यवाद.
धन्यवाद.